आऊत कसं झुपायचं शिकवतो ह्या व्हिडिओमध्ये बघा आता हे आऊत झुपून दाखवते म्हणा यांना मी शिकवलं आहे आऊत कसं झुपायचं आता बघा बैलाला सरा समोर घेणे परत त्यांना मुंगसे पण बांधले आहेत कापूस नये म्हणून आणि बघा आवताला एका हाताने वरी धरणे एका हाता का सरा वरी धरणे आणि बघा एका बैलाच्या खांद्यामध्ये टाकणे आणि ते चार आठ असते ना ते वरी घेणे आणि शेवटीनं आता लगेच जोत देणे बघा अशा प्रकारे तुम्हाला तर काही वाटत असेल तर सांगा नवी यांना मी शिकवलं आहे स्वतः आहोत कसं जुपवायचं <laughs> आता सेम तसंच आव आहोत नाही आता इकून जोता द्यावं लागतं दुसरं मित्रांना मित्रांनो बैला खूप गरीब आहेत आणि हा शेतकरी खूप कष्टाळी आहे बघा कशा yeah. <laughs> चला आवजुप झाला आहे मित्रांनो बघून घ्या आता पाळीला सुरुवात होईल काही जाऊन सकाळचे सात वाजले आहेत मित्रांनो बघून घ्या एक प्रकारे अशा प्रकारे पूर्ण आवज झोपायचं झालंय बघा आता दोन आता लगेच कापसामध्ये पाळी घ्यायची आहे तर तुम्हाला किती एकर पाळी होते आज पाच एकर का चला मग चांगले शेतकरी कष्ट पाच एकर पाळी आणतात एका दिवसाची बघा आऊत चालू कंटिन्यू तर मित्रांनो यामध्ये कसा वाटला व्हिडिओ तर कमेंटमध्ये सांगा बघा पाळीला सुरुवात झाली आहे सकाळचे सात वाजून हे बघा बबन आगा बबन सागडे पाळी हाणत आहेत मित्रांनो आऊत अजिबात बुडत नाही तरी पाळी हाणतात ते बघा आता उबाट्या आऊत आणतात त्यांना मी आऊत शिकवत आहे उभाट्या कसं आऊत आणायत <laughs> एक हात आवताव ठेवायचा आणि एक पाय ठेवायचा तर म्हणजे जास्त बुडत नाही बैलाला ता काही होत नाही मित्रांनो कालच पाळी घेतली पण परत आज थोडं गवतो जास्त उगल्यामुळे परत पाळी घेण्यात काय आबा दोया कापसावर जाऊ देऊ नका आता काय करायचं का इकडचा हातातला व वडायचा आणि त्या बैल ऑटोमॅटिक फिरतो आणि दुसऱ्या तासाला लागतो बघा अशा प्रकारे मित्रांनो त्यांना मी आऊस शिकवत आहे त्यांना हे बघा अशा प्रकारे नुकसान करू नये हवा मित्रांनो यांना ट्रेनिंग देत आहे आवता आऊत कशी शिकवण्याची आता ते शिकलेत हळूहळू पहिले कापसाचे झाडच काढायचे आता आता नाही निघत कापसाचे झाड आता आबा वसन काढून घ्या कोल्हाच्या यांना आबा ते आड़कन नाही तर दीपक म्हणतो 20. एक एक 20. चला तर मी मित्रांनी नेतो अबा काही अडचण आल्यास फोन लावा